नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या शिंदे पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवर पोलीस भरतीचे मागील झालेले प्रश्न पाहणार आहोत. बघा मित्रांनो, आर्य महिला समाज स्त्री सुधारणा डॅश डॅश यांनी स्थापना केली. कोण केली आहे स्थापना? बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 ताराबाई शिंदे, आनंदीबाई जोशी, पंडिता रमाबाई, पर्याय क्रमांक 4 सावित्रीबाई फुले. तर कोण केले आहे मित्रांनो? बघा बघा मित्रांनो, कोण केले आहे? पंडिता रमाबाई यांनी केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला ग्रंथ निधनानंतर प्रसिद्ध झाला. कोणता ग्रंथ प्रसिद्ध झाला आहे निधनानंतर? बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 जातीभेद निर्मूलन, पर्याय क्रमांक 2 बुद्ध आणि त्यांचे धर्म, पर्याय क्रमांक 3 शूद्र पूर्वी कोण होते, पर्याय क्रमांक 4 प्रॉब्लेम ऑफ रुपी. तर पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर बरोबर आहे, बुद्ध आणि त्यांचा धर्म. महाराष्ट्राच्या पूर्वेस तेलंगणा राज्याबरोबर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सरहद्द लागत नाही म्हणले? कोणत्या जिल्ह्याची सरहद्द लागत नाही मित्रांनो? बघा, पर्याय क्रमांक 1 चंद्रपूर, पर्याय क्रमांक 2 यवतमाळ, पर्याय क्रमांक 3 गोंदिया, पर्याय क्रमांक 4 नांदेड. तर कोणत्या जिल्ह्याची सरहद्द लागत नाही मित्रांनो? बघा, गोंदिया. गोंदिया जिल्ह्याची सरहद्द लागत नाही. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी लिहिलेली शपथपत्रे खालीलपैकी कोणत्या मासिकातून प्रसिद्ध होत होती? कोणत्या मासिकातून प्रसिद्ध होत होती? बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 प्रभाकर, पर्याय क्रमांक 2 बहिष्कृत भारत, पर्याय क्रमांक 3 समता, पर्याय क्रमांक 4 सुलभ समाचार. पर्याय क्रमांक 1 प्रभाकर या मासिकेतून प्रसिद्ध होत होती. गोपाळ कृष्ण गोखले हे कोणत्या ठिकाणी झालेल्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते? गोपाळ कृष्ण गोखले हे कोणत्या ठिकाणी झालेल्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते? बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 सुरत 1907, पर्याय क्रमांक 2 वाराणसी 1908, पर्याय क्रमांक 3 कलकत्ता 1906, पर्याय क्रमांक 4 बनारस 1905. तर पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आपलं बरोबर आहे.
सन 1878 साली झालेल्या पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते म्हणले बघा. पर्याय क्रमांक 1 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 2 दादाभाई नौरोजी, पर्याय क्रमांक 3 महादेव गोविंद रानडे, पर्याय क्रमांक 4 व्योमेशचंद्र बॅनर्जी. तर आपलं उत्तर बरोबर आहे पर्याय क्रमांक 3 महादेव गोविंद रानडे. महाराष्ट्राचे Booker T Washington, Booker T Washington म्हणून कोणाला ओळखले जाते? बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 महात्मा फुले, पर्याय क्रमांक 2 कर्मवीर भाऊराव पाटील, पर्याय क्रमांक 3 महर्षी धोंडो केशव कर्वे, पर्याय क्रमांक 4 महर्षी विठ्ठल शिंदे. तर पर्याय क्रमांक 2 कर्मवीर भाऊराव पाटील हे महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून ओळखले जाते. पुण्यात स्वतःच्या राहत्या घरी बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना कोणी केली? बघा मित्रांनो, कोणी केली आहे? पर्याय क्रमांक 1 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 2 नरहरी फाटक, पर्याय क्रमांक 3 महात्मा ज्योतिबा, पर्याय क्रमांक 4 गोपाळ हरी देशमुख. तर कोण केले आहे मित्रांनो? पर्याय क्रमांक 3 महात्मा ज्योतिबा. इसवी सन 1827 ते 1827 ते 1890 मध्ये केलेले आहे. मुंबई येथे 1890 साली गिरणी कामगार, मुंबई येथे 1890 साली गिरणी कामगार संघटना कोणी स्थापन केली? बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 नारायण मेघाजी लोखंडे, पर्याय क्रमांक 2 भाऊ दाजी लाड, पर्याय क्रमांक 3 महात्मा फुले, पर्याय क्रमांक 4 SM Joshi. तर मुंबई येथे 1890 साली गिरणी कामगार संघटना स्थापन कोणी केली आहे? बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 नारायण मेघाजी लोखंडे यांनी स्थापना केलेली आहे. ज्ञान प्रसारक सभा ही संघटना कोणी विकसित केली? ज्ञान प्रसारक सभा ही संघटना विकसित केली आहे, कोण केली आहे बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 दादोबा पांडुरंग तर्खडकर, पर्याय क्रमांक 2 डॉक्टर भाऊ दाजी लाड, पर्याय क्रमांक 3 बाळशास्त्री जांभेकर, पर्याय क्रमांक 4 जगन्नाथ शंकर शेठ.
ज्ञान प्रसार सभा ही संघटना विकसित कोणी केली आहे बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक 2 डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी संघटना विकसित केली आहे. तर मित्रांनो, आज आपले 10 क्वेश्चन झालेले आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉनला प्रेस करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.